नमस्कार हाय चला आता पप्पाच्या मावशीच्या इथं बघा आम्ही करून चालला साक्षी तिथी चिखी आणि विजय दादा चला मग येळ आमशाचं जेवण करायला तर चला

आपल्या मूर्त्या तर की ए सांडवा हाय आम <laughs> <laughs> बर आमच्या गावचा सांडवा आहे ते हाय सांडवा तळ तिकडं भरलं का इकडे पाणी येते या सांडव्या वाटी तिकडं पंढरपूरच्या छोट पंढरपूर आहे आमच्या गावाच्या बाजूला तिथे झालं पाणी पण हे सांडवा पुरा भरून फोन आलाय हलो हलो म्हणालोय पप्पाचा फोन आलाय सोबत आहे आला घरी वाट बघून पकुन, वाट बघून आलो आम्ही तिला म्हणले बरं फोन कर म्हणून काय बी फोटो मम्मी अगं फोन कर म्हणलं तर का म्हणलं बंद करा पप्पा जेवण करायला जेवताना कशाला डिस्टर्ब करायचं पप्पाचं तर जेवण पाच मिनिटाचं बिरायला यायच्या टायमाला कुठं

मराठवाड्यातला सगळ्यात दांडगा शेतकऱ्याचा सण म्हणजे येळवस सगळ्याला येळवशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा झाड बहरण मराठवाड्यातला सगळ्यात दांडगा शेतकऱ्याचा सण म्हणजे येळवस सगळ्याला येळवशीच्या